बघा मंडळी, कशी भाजी मस्त झाली आमच्या ड्रायव्हर साहेबांसाठी, झणझणीत छान तरी आली बघा कट. तर हे बघा, हे अर्धा किलो आणले वजडी मंडळी. हे आणले मला, माझ्या पोराला आणि आमच्या ड्रायव्हर साहेबांना. आणि ही वेळ आणले आमच्या ड्रायव्हर साहेबांसाठी, हे बघा, 1 किलो मटण. तर आज आहे रविवार आणि आमचे ड्रायव्हर साहेब आलेत आज जवळजवळ 11 ते 12 दिवसात घरी. मग म्हणलं चला, 1 किलो मटणाची चांगली मस्त भाजी करावी. आणि वजडी मसाला.
कांदा कशाला चिरलाय?
हे आता उकडाय टाकते की हळद मीठ लावून चांगलं मस्त.
कांदा?
हा.
कोल्हापुरी मटन मसाला.
मग चांगला करू की पप्पासाठी चमचमीत भारी.
हो, तुला येते काय भारी?
परत भाजी बनवल्यावर दाखवते तुम्हाला.
नाही, तुला येते भारी बनवायला?
हा, मग स्पेशल मी आचारी आहे.
कसली?
आचारी आहे मी स्पेशल.
मग चला, आता आपण ते कामं घेऊ.
भाजी बनवल्यावर मी तुम्हाला दाखवते परत मंडळी.
केटरिंग. केटरिंग.
मग काय, आता बघू, ड्रायव्हर साहेबांसाठी एकदम मस्त चमचमीत अशी 1 किलो मटणाची भाजी बनवते.
हा हा
तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा ड्रायव्हरच्या फॅमिलीला.
चालतंय, धन्यवाद, बाय. असंच प्रेम राहू द्या. मम्मी, तुझं असंच प्रेम राहू दे माझ्यावर.
चला, आता बनवते मी 1 किलो मटणाची भाजी.
मम्मी, तुझं असंच प्रेम राहू दे माझ्यावर.
हो, तुझ्यावर प्रेम ठेवते की असंच.
हा, असंच राहू दे.
मस्त ठेवते.
हो.
हा, हे बघा मंडळी, आता मी हे मटण स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला हळद आणि मीठ लावून घेतले. तर आता हे उकडाय टाकणार आहे. कांदा चिरून घेतलेला आहे मी आणि आता उकडाय टाकते मस्त. बघा, आता मी पातेलं ठेवलं आहे गरम व्हायला. तर आता ह्याच्यात आपण तेल टाकून घेऊ. तर ह्याच्यात टाकायचं चार पळ्या तेल, कारण मटणाला तेल जास्तच लागतं जरा. त्याच्यामुळे टाकायचं ह्याच्यात चार पळ्या तेल. तर हे बघा, हे चार पळ्या तेल टाकले मी. तेल चांगलं गरम झाले, त्या तेलात टाकते मी कांदा. हे बघा, आता हे चांगला कांदा हलवून लाल भाजून घेऊ. लय पण लाल नाही करायचा, कारण कांदा शिजणार आहे ना. आपण मटण वापरायला टाकणार आहे ना, तर कांदा शिजणार आहे, त्याच्यामुळे जास्त पण लाल नाही करायचा. थोडासा असा त्याला 2 मिनटं परतायचा चांगला. आता 2 मिनटं झाले तर आता आपण हे टाकून घेऊ मटण. मी कुकरला का लावत नाही, तर कुकरला एकदम गाळ तरी होतं आणि मला कुकरचं ते मटण शिजलेली चवच चांगली लागत नाही, छान लागत नाही अजिबात. त्याच्यामुळं कुकरला काय लावत नाही. तर आता मी ह्याला हलवून घेते, कारण मोबाईल पकडायला कोण नाही, आणि हलवल्यानंतर दाखवते तुम्हाला मी. आता हे बघा, हे मी चांगलं हलवून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यावर आपण झाकू ताट.
हे बघा, हे चांगलं मस्त असं मी परतून हलवून घेतलं आहे, चांगलं मिक्स केलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकू ताट आणि ह्याच्यात होतो आपण आता पाणी गरम करायला. आता पाणी गरम करायला टाकले, ते पाणी गरमच टाकायचं त्याच्यात आणि उकडून घेऊ. हे बघा, आपलं पाणी चांगलं गरम झालं आहे, असं मस्त कडक झालं आहे. तर हे बघा, आता आपण पाणी टाकू ह्याच्यात. तर हे बघा, हे मिठाचं पाणी पण चांगलं सुटलं. हे बघा, दिसतंय ना, छान सुटले मिठाचं पाणी पण, त्याला वापरायला टाकलेलं आपण. तर आता ह्याच्यात आपण टाकले गरम करायला ठेवलेलं पाणी. बघा, रंग किती छान आले बघा हळदीचा, मस्त आलाय असा, छान आलाय रंग. तर आपण आता ह्याला आणखी ताट झाकून वापरून चांगलं उकडून घेऊ. तोपर्यंत ते उकडते तोपर्यंत आपण करू वाटणाची तयारी. तर मी भाजीच्या वाटणाला घेतले 3 कांदे, हे घेतले तीळ, हरभऱ्याची डाळ, अद्रक, 2 गड्डे लसणाचे, कारण मी टमाटर घालत नाही का तर तुमच्या म्हणजे आमच्या ड्रायव्हर साहेबांना टमाटर आवडत नाही, आंबूस भाजी लागते म्हणते, टमाटर नाही घालायचं भाजीमध्ये. आणि कोथिंबीर घेतले. आणि हे बघा, हे आमच्या ड्रायव्हर साहेबांनी बेंगलोरवरून टिपटूरवरून खोबरं आणलेलं आहे, कारण दुकानात खोबरं भरपूर महाग आहे आता इथं, 400 रुपये किलो खोबरं झाले. त्याच्यामुळे त्याने तिथूनच एकदम 5 किलो खोबरं आणलं होतं आम्हाला. तिथं काही तर कमी रेटमध्ये भेटलं होतं त्यांना, त्याच्यामध्ये तिथून 5 किलो खोबरं आणलेलं. मग आता हे घालणार आहे खोबरं भाजी, खोबऱ्यात जास्त वापर करणार आहे कारण आपण टमाटर घालत नाही आहे, त्याच्यामुळे खोबऱ्यात जास्त वापर करणार आहे. तर मी आता वाटण वाटणार आहे आणि मी घालते भाजीला कोल्हापुरी मटण रस्सा मसाला, कारण कोल्हापुरी मसाल्याने छान होती भाजी, त्याच्यामुळे मस्त असं चमचमीत मटण करते. आणि आता मी वाटणाची तयारी करते, तुम्हाला दाखवते नंतर मी. हे बघा, खोबरं छान असं मस्त भाजून घेतले. तुम्ही म्हणताल आता किती करपवलं, तर हे करपवलं नाही का तर भाजीचा काळा कलर, म्हणजे आपण काळी भाजी करतो का काळ्या मसाल्याची, तशी भाजी करण्यासाठी मी खोबरं असं भाजून घेतले. आता टाकू आपण हरभऱ्याची डाळ. तर आता हे सगळं मी भाजून घेते आणि नंतर ना तुम्हाला भाजी कशी बनवायची ते सांगते. आता हे सगळं आधी भाजून घेते मी. लय पण डाळ नाही आता हे करपायचे, भाजायचे जरा चांगले.
आता टाकू तीळ. डाळ झाली भाजून, टाकू तीळ. तीळ कसे उडायला लागलेत बघा, तड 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 तड. गॅस कमी केलाय तरी कसले उडतात बघा हे. हे बघा, इकडं आपलं मटण शिजतंय. तीळ कसले उडायला लागलेत बघा. हे बघा, तर आता हे असं वाटण वाटून झालेलं आहे माझं भाजीचं. आणि हे बघा, हे झालंय, शिजलंय मटण चांगलं मस्त शिजलंय आता, छान शिजलंय बघा. हे बघा, बघायचं का कसं शिजलंय तुम्हाला ते दाखवते. आता ठेवायला पण काय नाही, भाजतंय लय. हा, हे बघा, शिजलंय चांगलंच, मस्त शिजलंय. तर आता आपण देऊ फोडणी, म्हणजे ते काढून.
मम्मी, तू एका हाताने सर्व कामं करतेस.
हे बघा. हां, तू मोबाईल पकडायला मदत करते म्हणून.
अरे मटन.
त्याच्यामुळं एका हाताने करते ग.
अगं, मटन खाऊ दे ना मला.
आता भाजी फोडणी टाकतोय, तर त्यासाठी टाकते मी आणखीन 4 ते 5 पळ्या तेल. 3, हे 4 आणि हे 5 पळ्या तेल झालं. अजून थोडं टाकते कारण माणसं आहेत भरपूर घरी. ते तेल गरम झालेलं आहे चांगलं. आणि आता आपण टाकणार आहे याच्यामध्ये वाटण वाटलेलं. हो. कारण आपण आता पहिलं वाटण भाजलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला काही जास्त भाजायची गरज नाही. वाटण मस्त असं झणझणीत करते बघा भाजी आता. आणि ते थोडं वाटण ठेवलं आहे आपण, ओळखा बरं कशाला ठेवले ते थोडं वाटण. ते काय आणलं होतं आपण अजून दुसरं, काय बनवणार आहे आपण अजून दुसरं, त्यासाठी ते वाटण ठेवले मी. हे बघा. तर आपण दुसरा आहे वजडी मसाला आणलेला, त्याच्यासाठी ते ठेवलेलं आहे वाटण. तर आता हे ह्याच्यामध्ये आहे धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला. हे.
हे आहे आपलं सोलापुरी काळं तिखट. ते तिखट आहे जास्त, त्याच्यामुळे आपण हे थोडंच टाकणार आहे. आणि मी तुम्हाला म्हणलं होतं हे मी कोल्हापुरी मटण रस्सा मसाला टाकते, तर हे कोल्हापुरी मटण रस्सा मसाला टाकणार आहे याच्यामध्ये. मस्त छान होते. सोलापुरी आणि कोल्हापुरी मिक्स मसाले टाकले मी, कारण मिक्स झणझणीत भाजी होणार आहे बघा आता. कोल्हापुरी आणि सोलापुरी दोन्ही मिक्स मसाले टाकलेत. छान परतून घेते मस्त. तर हे बघा, हे चांगले मसाले मिक्स करून घेतलेत मी. आता ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तोपर्यंत मी इकडं आमच्या हे बघा पिनूसाठी म्हणजे आमच्या राजवर्धनसाठी हे मिठाचं काढले, करतो तिखट खात नाही ना, त्याच्यामुळे आळणी पाणी आणि 2 पीस, कारण त्याला पीस चावता येत नाहीत, तो खातच नाही पीस. मग त्याला सूप प्यायला आवडतं म्हणून ते सूप काढले प्यायला, भात आणि सूप चारते त्याच्यावर. हो. चांगल्याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. हे बघा कसला भन्नाट रंग दिसतोय बघा. आणि हे पहा कसं तेल सुटले वाटणाला, बघू शकता तुम्ही किती छान दिसते बघा. हे बघा, आहे का दिसते का तेल सुटलेलं सगळ्या वाटणाला? मस्त असं वाटण आपलं परतून झाले. तर आता आपण टाकणार आहे याच्यामध्ये हे आपलं मटण. हे बघा, अरे एका हाताने मोबाईल पकडले आणि एका हाताने टाकते, त्याच्यामुळं लय अवघड आहे, काय करणार. पण म्हणलं आता बनवतोय ड्रायव्हर साहेबांसाठी छान चमचमीत मटण, तर दाखव आपल्या सगळ्या मित्रमंडळींना, सगळ्या माझ्या ड्रायव्हर साहेबाच्या मित्रांना की बाबा घरी गेल्यानंतर त्यांची बायको त्यांना मस्त असं चमचमीत कोल्हापुरी आणि सोलापुरी मिक्स मटण खाऊ घालते, बरोबर का? तर आमच्या ड्रायव्हर साहेबांना मस्त चमचमीत असं आवडतं खायला. त्यांना जास्त असं कमी तिखट भाज्या आवडत नाहीत, झणझणीत भाज्या आवडतात, त्याच्यामुळे त्यांना झणझणीत लागतं. तर हे बघा, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा आपण रस्सा, हे तर आळणी पाणी आहे जे मिठाचं आपण उकडलं होतं त्याचं पाणी आहे. आणि जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता. आमच्या घरी काही जास्त माणसं नाही आहेत, 4 ते 5 जण आहे, त्याच्यामुळं आम्हाला एवढा रस्सा किंवा आणखी थोडंसं पाणी वाढवू शकते मी, थोडा बास होतोय. तर हे बघा, आपण फक्त आत्ताशी हे पाणी ओतले तरी असा रंग आलाय, तर थोड्या वेळाने किती छान रंग येईल बघा भाजीला, दाखवते मी तुम्हाला.
तर बघू शकता तुम्ही भाजीला रंग किती छान येतो आणि कट म्हणजे तरी किती छान येते. तर आता आपण टाकणार याच्यामध्ये चवीनुसार मीठ. तुम्ही म्हणाल शी किती घाणेरडी आहे की हाताने मीठ टाकते, पण ना मला चमच्यानी वगैरे असलं काही ते मिठाचा अंदाज कळत नाही आणि मला उगाचच ते ओव्हर शायनिंग मारायला आवडत नाही. जे रिअल आहे ते हातानेच मीठ टाकायचं. गावाकडे सगळं हातानेच टाकतात, एवढी ओव्हर शायनिंग नाही मारायची की बाबा चमच्यानी वगैरे. जे रिअल आहे ते दाखवायचं, रिअलच दाखवायचं. कारण कसं असतं, जे आपण ओव्हर करतो, ओव्हर ॲक्टिंग करतो ते जास्त दिवस टिकत नाही आणि जे रिअल पर्सनॅलिटी असते ना तीच जास्त दिवस टिकते. त्याच्यामुळे जे आहे ते रिअल. मला तर हातानेच अंदाज कळतो, त्याच्यामुळे मी हाताने मीठ टाकते. कोणाला नावं ठेवायची ठेवा, मला फरक पडत नाही, आहे का नाही ड्रायव्हर मित्रांनो सांगा, बरोबर आहे ना? माझं असंच असते. तर बघा हे किती छान रंग येतोय बघा मस्त. आणखी रंग येणार आहे, कट येणार आहे, तरी छान मस्त अशी कोल्हापुरी आणि सोलापुरी मिक्स. तर दाखवते मी तुम्हाला, थांबा. हे बघा आपल्या भाजीला आली उकळी चांगली, तरी बघा कशी आली कट. हे बघा मस्त, बघू शकता तुम्ही कलर बघा मस्त झणझणीत अशी झाली भाजी. सोलापुरी आणि कोल्हापुरी मिक्स भाजी बनवली आपण. कसा आहे रंग, मस्त आलाय ना? आणखी रंग येतोय बघा, तुम्हाला दाखवते. बघा मंडळी कशी भाजी मस्त झाली आमच्या ड्रायव्हर साहेबांसाठी, झणझणीत छान तरी आली बघा कट. आता तुम्हाला दाखवते मी कसली भाजी छान मस्त झाली बघा तरी. हे बघा तरी कशी आली बघा छान. आता फक्त ड्रायव्हर साहेब यायची आणि त्यांना जेवायला वाढायचीच वाट बघतोय. तर बघा कशी झाली भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भाजीची तरी कशी वाटते हे बघा, रंग बघा मस्त झालाय ना, कसा आलाय. तर आता फक्त ड्रायव्हर साहेब यायची वाट बघतोय आणि जेवायची. मधू जेवायचं का तुला?
नको.
हे बघा
खूप तिखट झालेली दिसते.
कशी आहे झणझणीत एकदम आहे ना. सोलापुरी कोल्हापुरी तडका मिक्स तडका दिल्यामुळं कलर वेगळाच आलाय बघा, किती छान कलर आलाय. तर आता ड्रायव्हर साहेब ड्रायव्हर साहेब आले की आता त्यांना जेवायला वाढवतो आणि आम्ही पण जेवण करतो.
कोल्हापूरपेक्षा आपल्या सोलापूरचं
तर माझी भाजी करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि भाजी कशी झाली नक्की मला खरं खरं कमेंटमध्ये सांगा. तर चला, व्हिडिओ आवडला तर मला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
वजडी.